एस एस व्ही.पी.एस महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळाव्यासंदर्भात बैठक संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 23 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता एस एस व्ही.पी.एस महाविद्यालय येथील सभागृहात माजी विद्यार्थ्यांचा होणाऱ्या मेळाव्यासंदर्भात आज बैठक घेण्यात आली. या बैठकीतून माजी विद्यार्थ्यांचा या मेळाव्यासंदर्भात या ठिकाणी विचारविनिमय करण्यात आला. दिनांक 21 जुलै 2024 रोजी एस एस व्ही.पी.एस महाविद्यालयाच्या प्रांगणात भव्य स्वरूपात हजारहून अधिक माजी विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार असून त्या संदर्भात सदर ही बैठक घेण्यात आली. तर ज्या ज्या माजी विद्यार्थ्यांचा संपर्क झाला नसेल त्यांनी एस एस व्ही.पी.एस महाविद्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील या बैठकीतून करण्यात आले व यथाशक्तीप्रमाणे माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपापल्या परीने सहकार्य, आर्थिक सहकार्य इच्छुक असणाऱ्यांनी देखील सहकार्य करावे असे देखील आवाहन यामार्फत करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी याबाबत अधिक माहिती प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील यांनी दिली. तर यावेळेस मोठ्या संख्येने सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी प्राचार्य मनोहर पाटील, माजी महापौर प्रदीप नाना करपे, राजू मोहिते, नंदुभाऊ ठोंबरे, राजेंद्र सोनवणे, संजय वराडे, राजेंद्र बदाने, प्राध्यापक मोहन मोरे, अशोक पिंपळे, राजेंद्र खैरनार, शालिग्राम सोनवणे, संजय पटेल, अनिल वाघ, मोहन भंडारी, ॲडव्होकेट जितेंद्र निडे, अनिल पाटील आदी सर्व माजी विद्यार्थी उपस्थित होते.
एस एस व्ही.पी.एस महाविद्यालयाचा सर्व जुन्या विद्यार्थ्यांचा मेळावा गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे 21 जुलै रविवारी हा होणार असून त्याच्या पूर्वतयारीसाठी गेल्या 2 महिन्यापासून माननीय प्राचार्य मनोहर पाटील व त्यांच्याबरोबर असलेले सगळे जुन्या कार्यकर्त्यांची टीम ही कार्यरत असून हा मेळावा अत्यंत यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अत्यंत नियोजनपूर्व असा विविध विद्यार्थ्यांना त्यांचे असलेले मोबाईल नंबर त्यांच्याशी संपर्क करून साधारणतः 1000-1500चा मेळावा जो भूतो न भविष्यती असा संपूर्ण महाराष्ट्रात एक आदर्शवादी मेळावा होईल अशी सर्वांची विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे. याच्यासाठी स्मरणिका देखील आम्ही करणार आहोत. स्मरणिकेचं उद्दिष्ट असं आहे की जुन्या कार्यकर्ते हे वेगवेगळ्या पदांवर काम करत असतात आणि आपल्याला आश्चर्य असंही वाटेल की आपल्या महाविद्यालयामध्ये एस एस व्ही.पी.एस महाविद्यालयामध्ये जुने प्राध्यापक म्हणून भालचंद्र नेमाडे यांनी या ठिकाणी काही वर्ष त्यांचा कालावधी या ठिकाणी घालवलेला आहे. ते सुद्धा याला प्रमुख अतिथी म्हणून सुद्धा लाभणार आहेत. अनेक विविध पदांवर IAS, IPS असे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामध्ये नाव सांगायचं झालं तर सारंग कोतवाल आहेत, पवार आहेत. हे सगळे विद्यार्थी आपल्या विद्यार्थी देशामध्ये आपण ज्या पद्धतीने वागत होतो त्याच पद्धतीने या वातावरण निर्मिती या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही करणार आहोत. सगळे परिश्रम संजय वराडे असतील, राजू मोहिते असतील, त्याच्यानंतर राजेंद्र खैरनार असतील, सगळेच नाना करपे असतील, हे सगळेच आपल्या आपल्या परीनं त्यांच्या त्यांच्या असलेल्या स्नेह शी संपर्क करता आहेत. जे जुने विद्यार्थी आहेत 1975 पासून 1975 ते 1900 आजपर्यंत ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन असलेल्या संकेतस्थळावर करावं. जर संकेतस्थळावर जर अडचण येत असेल तर ऑफलाईनसाठी एस एस व्ही.पी.एस महाविद्यालयात त्याची सोय करण्यात आलेली आहे. ऑनलाईन आपण 500 रुपये रजिस्ट्रेशन फी ठेवलेली आहे. 21 जुलै रविवार.
सांगितलं ना ते.